एमआयडीसी पोलिसांनी कंपनीत चोरी करणारे चोरटे अवघ्या 8 तासात केले जेरबंद. 20/7/2025 रोजीचे दुपारी 3 वाजेपासून ते दिनांक 22/7/2025 रोजीचे सकाळी 8 वाजेपर्यंतच्या सुमारास जळगाव शहरातील एमआयडीसी V sector येथील V 193 मधील भोसले इंडस्ट्रीजचे कंपाऊंडमधून सोया पनीर बनवण्याचं मशिनरी व पार्ट्स तसेच हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर प्रो मोटरसायकल असे एकूण 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याने सुरेश रामचंद्र पाटील यांनी दिलेल्या तक्रारीवरून एमआयडीसी पोलीस स्टेशन येथील CCTNS number 535/2025 अन्वये गुन्हा दाखल आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये तसेच एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीत मोटरसायकल चोरी व कंपनीतील चोरीच्या घटना वाढत असल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र रेड्डी, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अशोक नखाते यांनी चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संदीप गावित, माननीय पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांनी गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार यांना घटनास्थळाची पाहणी करून आरोपितांचा शोध घेण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केलं. त्यानुसार गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, police constable Girish Patil, police constable Rahul Rakade, police constable Vishal Koli अशांनी सदर भागातील सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून दोन अज्ञात इसम संशयास्पद फिरताना दिसून आले. पोलीस कॉन्स्टेबल राहुल रगडे, विशाल कोळी यांनी गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेऊन त्यांची ओळख पटवून त्यांना ताब्यात घेतलं व सखोल चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. आरोपी नामे प्रशांत उर्फ बाप्या पंडितराव साबळे, नितीन उर्फ मिथ्या रोहिदास चव्हाण, दोघे राहणार सुप्रीम कॉलनी, जळगाव यांना सदर गुन्ह्यात दिनांक 22/7/2025 रोजी अटक करून माननीय न्यायालयाने त्यांना दिनांक 25/7/2025 रोजी पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांच्याकडून PCR दरम्यान चोरी केलेला 1,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police constable Sanjeev More, police constable Mandar Mahajan हे करत आहेत. जळगाव प्रतिनिधी शाहिद खान.